श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आजच्या थंबनेल पाहून तुम्ही इथे ह्या व्हिडिओला क्लिक केला आहात. तुम्हाला वाटत असेल की ताई आज हे काय सांगत आहे, तर आजचा हा व्हिडिओ जसा थंबनेलवरती शीर्षक जसा आहे त्याप्रमाणे अगदी महत्त्वाचा आहे. कारण आजच्या भागामध्ये मी तुम्हाला स्त्रीच्या कोणत्या भागाला स्पर्श केल्याने अद्भुत चमत्कार घडणार आहेत, आपली उन्नती कसे होणार आहे, आपले यश आपल्याला कसे मिळणार आहे, हे सर्व काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तत्पूर्वी चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मनापासून एक लाईक करा. तर आजचा जो शीर्षक आहे तो अगदी बरोबर आहे, पण तुमच्या मनामध्ये क्वचित शंका निर्माण झाली असेल की नेमकं काय आहे. खूप महत्त्वाचं असं या आजच्या भागामध्ये आहे. भक्त हो, चला तर आजच्या या सुंदर भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. स्त्री स्त्री प्रतिष्ठा हे प्रगतीचे लक्षण मानले आहे. स्त्री प्रतिष्ठा म्हणजे स्त्रीचा स्वतःबद्दलचा आत्मविश्वास. स्त्री प्रतिष्ठा म्हणजे एकूणच निसर्गातील संतुलनासाठी स्त्री अस्तित्वाला असणारे महत्त्व. स्त्री प्रतिष्ठा म्हणजे स्त्री शक्ती आणि स्त्री आरोग्य होय. तर भक्त हो, भारतीय संस्कृतीमध्ये स्त्री म्हणजेच गृहलक्ष्मी आहे. स्त्रीला एका बाईला गृहलक्ष्मी मानले जाते. जिथे स्त्रियांना योग्य मान सन्मान देऊन पूजनीय समजले जाते त्या घरामध्ये देवतांचा म्हणजेच शक्तीचा वास असतो. याउलट जिथे स्त्रीला हीन लेखून तिच्यावर अत्याचार केला जातो तिथे सर्व कार्य निष्फळ होतात. जीवनातील सर्व विशेष कार्यशक्ती स्त्रीलिंगी स्वरूपात असतात. देवदेवतांचे अनेक प्रकारे वर्णन केलेले असले तरी महत्त्व आदिमाया महाशक्तीचेच आहे. श्री सरस्वती देवी बुद्धीची देवता आहे. श्री महालक्ष्मी धनसंपत्तीची देवता आहे. मग भक्त हो, आजच्या भागामध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की आपल्या घरामध्येच आपली धनसंपत्ती आहे. स्त्री हे लक्ष्मीचे स्वरूप आहे. घरातील कोणतीही स्त्री माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. मग भक्त हो, ती आई असेल, पत्नी असेल, मुलगी असेल, बहीण असेल. मग आपल्याला काय करायचं आहे भक्त हो, फक्त आपल्याला कोणतेही काम करण्यास अगोदर, कोणतेही महत्त्वाचे काम आपण करायला जेव्हा बाहेर जात असतो त्यावेळेस आपल्या घरातील स्त्रीचे, मग ती आई, बहीण, पत्नी, मुलगी कोणीही असू दे, त्यांचे आपल्याला चरण स्पर्श करायचा आहे. आजच्या भागामध्ये मी तुला हेच सांगणार होते की आपल्याला कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जायच्या अगोदर आपल्या घरातील स्त्रीचे चरणस्पर्श करायचा आहे, म्हणजेच तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे.
हेच महत्त्वाचं आहे. कोणतीही स्त्री आशीर्वाद ही भरभरूनच देते, कारण ती माता लक्ष्मीचं स्वरूप असते. मग तुम्ही तुमच्या कामाला जाताना आपल्या घरातील पत्नीच्या, आईचे, बहिणीचे, एखादे किंबहुना मुलीचे जरी तुम्ही आशीर्वाद घेऊन गेलात तर तुमचे काम हे एकशे एक टक्के नव्हे तर एक हजार एक टक्के हे परिपूर्ण होणार म्हणजे होणार. आज मी तुम्हाला खात्रीशीर सांगत आहे. तर भक्त हो, आपले कितीही मोठे काम असू दे, आपण आपल्या घरातील स्त्रीचे आशीर्वाद घेऊन तुम्ही जर बाहेर पडलात तर तुमच्या मागे एक अद्भुत शक्ती येणार आणि चमत्कार घडवून नक्कीच दाखवणार, हे आज मी तुम्हाला सांगत आहे. भक्त हो, आजचा हा भाग तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण वाटला असेल असे मी आशा व्यक्त करून आजचा हा भाग इथेच थांबवितो. जाता जाता इतकंच सांगेन, हा व्हिडिओला मनापासून एक लाईक करा आणि पुढे शेअर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये, एका नवीन स्वामी कथेमध्ये, अशाच एका नवीन विषयावर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.